सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 338. तुझ वर्णी ऐसा तुझ विन नाही, दुजा कोणतीही त्रिभुवनी. तुझ वर्णी ऐसा तुझ विन नाही, दुजा कोणतीही त्रिभुवनी. सहस्रमुखे शेष शिनला बापुडा, चिरलिया धडा जिहा त्याच्या. सहस्रमुखे शेष शिनला बापुडा, चिरलिया धडा जिहा त्याच्या. अव्यक्ता लक्षा अपारानंदा, निर्गुणा सच्चिदानंदा नारायणा. अव्यक्ता लक्षा अपारानंदा, निर्गुणा सच्चिदानंदा नारायणा. रूपनाम घेशी आपुल्या स्वइच्छा, होशी भाव तैसा त्या कारणे. रूपनाम घेशी आपुली स्वइच्छा, होशी भाव तैसा त्या कारणे. तुका म्हणे जरी दाविशी आपणा, तरीच नारायणा कडो येशी. तुका म्हणे जरी दाविशी आपणा, तरीच नारायणा कडो येशी. तुझ वर्णी ऐसा तुझ विन नाही, दुजा कोणती त्रिभुवनी. अर्थ, देवाच्या व्यापक स्वरूपाबद्दल महाराज म्हणतात, हे देवा, तुझे वर्णन करील असा तुझ्यावाचून दुसरा कोणीही या त्रैलोक्यात नाही. हजारो मुखांनी वर्णन करता करता शेष बापडा थकला आणि त्याच्या जिभा फाटून गेल्या. हे सच्चिदानंद नारायणा, तू न दिसणारा, लक्षात न येणारा, अमर्याद, अंत नाही अशा गुणांच्या पलीकडचा असा आहेस. ज्याचा जसा भाव असेल तसा त्याच्याकरिता तू आपल्या इच्छेने नामरूप धारण करून सगुण साकार होतोस. हे नारायणा, तू जर आपले स्वरूप आपल्याला दिसेल असे दाखवलेस तरच ते आम्हाला कळेल. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 339. पूर आला आनंदाचा, लाटा उसळती प्रेमाच्या. पूर आला आनंदाचा, लाटा उसळती प्रेमाच्या. बांधू विठ्ठल सांगडी, पोहुनी जाऊ पैलथडी. बांधू विठ्ठल सांगडी, पोहुनी जाऊ पैलतीरी. अवघे जन गडी घाला उडी, बाईंनो.
अवघे जन गडी घाला उडी भाईंनो, हे तो नाही सर्व काळ अनुप आनंदाचे जळ. हे तो नाही सर्व काळ अनुप आनंदाचे जळ. तुका म्हणे थोरा पुणे ओघ आला पंथे येणे. तुका म्हणे थोरा पुणे ओघ आला पंथे येणे. पूर आला आनंदाचा लाटा उसळती प्रेमाच्या. पूर आला आनंदाचा लाटा उसळती प्रेमाच्या. अर्थ, भक्तिभावाचे सामर्थ्य वर्णन करताना महाराज म्हणतात, हरीच्या भजनाने आनंदाचा मोठा पूर आला असून प्रेमाच्या लाटा उसळत आहेत. विठ्ठल नामाची आपण सांगड बांधू आणि या संसार सागराच्या पैलतीरास पोहून जाऊ. अहो जनहो, या तुम्ही माझे सवंगडी आहात. भाईंनो, या माझ्याबरोबर उडी मारा. हरीच्या नामाचा आनंद हे केवळ मनुष्य जन्मातच प्राप्त होय. सर्व काळ हे मिळणार नाही. अनेक जन्माच्या थोर पुण्याईमुळे या भक्तिमार्गाचा ओघ आला आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 340. आणिक दुसरे मज नाही आता, नेमिले या चित्ता पासोनिया. आणिक दुसरे मज नाही आता, नेमिले या चित्ता पासोनिया. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वपनी पांडुरंग. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वपनी पांडुरंग. पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही दुजा. पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही दुजा. तुका म्हणे नेत्री केली ओळखन, तटस्थ हे ध्यान विठेवरी. तुका म्हणे नेत्री केली ओळखन, तटस्थ हे ध्यान विठेवरी. तटस्थ हे ध्यान विठेवरी. आणिक दुसरे मज नाही आता, नेमिले या चित्ता पासोनिया. अर्थ स्वतःची स्थिती महाराज वर्णन करतात. माझ्या चित्तात पांडुरंगाची स्थापना केल्यामुळे आता मला दुसरे काही राहिले नाही. पांडुरंगच माझ्या ध्यानात आणि मनात सतत असतो. जागृतीत आणि स्वप्नातही पांडुरंगाचे ध्यान लागलेले असते. माझ्या सर्व इंद्रियांना पांडुरंगाकडे जाण्याचे व त्याचे ध्यान करण्याचे वळणच पडले आहे. दुसरा कोणताच विषय उरलेला नाही. माझ्या नेत्रांनी विटेवरच्या शांत अशा पांडुरंगाच्या ध्यानाची पक्की ओळख मला करून दिली आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 341. आता मी अनन्य येथे अधिकारी, होईना कोणे परी नेनो देवा. आता मी अनन्य येथे अधिकारी, होईना कोणे परी नेनो देवा. पुराणीचा अर्थ आणिता मनास, होय कासावीस जीव माझा. पुराणीचा अर्थ आणिता मनास, होय कासावीस जीव माझा. इंद्रियाशी आम्ही पांगिलो अंकित, त्याचे रंगी चित्त रंगलेसे. इंद्रियाशी आम्ही पांगिलो अंकित, त्याचे रंगी चित्त रंगलेसे. एकाचेही मज न घडे दमन, अवघी नेमोनी कैची राखो. एकाचेही मज न घडे दमन, अवघी नमन कैशी राखो. तुका म्हणे जरी मोकलिशी आता, तरी मी अनंता वाया गेलो. तुका म्हणे जरी मोकलिशी आता, तरी मी अनंता वाया गेलो. आता मी अनन्य येथे अधिकारी, होईले कोणे परी नेनो देवा. अर्थ महाराज देवाशी आपले मनोगत व्यक्त करत आहे. हे देवा, तुमची अनन्य सेवा करण्यास मी कोणत्या उपायाने अधिकारी होईल हे मला कळत नाही. पुराणाच्या गोष्टीचा अर्थ मनात आला व भक्तीमध्ये किती विरक्त करणे लागते याचा विचार केला की माझा जीव अगदी कासावीस होतो. कारण आम्ही इंद्रियाचे अधीन झालो आहोत आणि विषयाच्या प्रेमाने माझे चित्त रंगून गेले आहे. एकाही इंद्रियाचा निग्रह जर मजकडून होत नाही तर सगळी इंद्रिये स्वाधीन कशी ठेवू, ते तर मला फारच कठीण वाटते. देवा, मी फक्त विनंती करतो की तुम्ही माझा त्याग करू नका.
तुम्ही जर त्या कराल तर माझा जन्म व्यर्थ जाईल. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.